मी विराज सुभाष पाटील, सारथी मार्फत राबवण्यात येणाऱ्या पंजाबराव देशमुख या स्कॉलरशिपचा मी लाभ घेत आहे. माझी घरची परिस्थिती म्हणजे खूपच बिकट आहे. माझे वडील शेतकरी आहेत. ज्यावेळी मला सिव्हिलला म्हणजे इथं ॲडमिशन मिळाली त्यावेळी माझ्याकडं म्हणजे जी कॉलेजची फी आहे, हॉस्टेलची फी आहे, त्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. पण आपल्या कॉलेजची काय आहे की आपली एकाच इन्स्टॉलमेंटमध्ये सगळी फी भरायला लागते आणि आम्ही ओपन असल्यामुळे कसं आमची कॉलेजची फी पण जास्त आहे, त्यामुळे एवढे पैसे आम्हाला ते एका इन्स्टॉलमेंटमध्ये भरण्यास आम्हाला शक्य नव्हते. वडिलांनी माझ्या कुठून ना कुठून काहीतरी करून आमची म्हणजे कॉलेजची फी भरली. पण ज्यावेळी मला कळाले मित्रांकडून वगैरे सगळ्या ह्यांच्याकडून आपल्याला सारथी मतलब सारथीमार्फत आपल्याला मराठा कुणबी विद्यार्थ्यांना पंजाबराव देशमुख ही स्कॉलरशिप मिळते, त्यावेळी मी या स्कॉलरशिपला अप्लाय केला व काही दिवसातच मला ही Sarathi Scholarship मिळाली व मी ज्यांच्याकडून वडिलांनी माझे पैसे जमा केले ते व ते परत केले. अशा प्रकारे मला सारथीचा खूप चांगला म्हणजे लाभ भेटला.